नमस्कार मित्रांनो, मी सुनील रटाटे आणि आज मी आहे sangola तालुका pandharpur. काल मी मंडणगाव निघालो सकाळी 5:45ला. pandharpur ला विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेतलं आणि तिथून माझे सेमिनार लागलेले आहेत RCM बिझनेसचे. एक 4 दिवसाची टूर आहे माझी आणि ती टूर लागलेली आहे sangola तालुका, जिथे शहाजी बापू आमदार जे गुवाहाटीला गेलेले होते आणि ज्यांचा डायलॉग फेमस झालेला होता, सर्व लोकांना माहिती असेल. काय ती झाडी, काय ते डोंगर, एकदम कसं झकास. त्या sangola तालुक्यामध्ये मी आहे आता आणि इथे माझं आज प्रोग्राम आहेत, आज आणि उद्या, आणि हे प्रोग्राम करून मी निघणार आहे. तर तुम्हाला सांगोले तालुक्यामध्ये डिक्सल एक गाव आहे, तिथे आता मी आहे आणि तिथला हा नजारा तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे पहा, आजूबाजूचा परिसर आहे. इकडे पाठी पाहू शकता तुम्ही, शेती आहे सगळी. इथे मक्याची शेती आहे इकडे, त्याच्यानंतर इकडे पण शेती आहे. इकडे जसं आपल्या कोकणामध्ये आपण बघायला गेलो तर पूर्ण डोंगर असतात सगळीकडे, काही कमी प्रमाणात सपाटी भाग असतो. पण इकडे तुम्ही बघाल तर इकडे सर्व जो भाग आहे हा सपाटी भाग असतो. डोंगर तुम्हाला इथे बघा कुठे दिसणार नाही, जवळपास आहेत पण ते छोटे छोटे डोंगर आहेत, मोठे डोंगर दिसणार नाही आहेत. आणि काल मी माझं शेड्यूल असं झालं बघा, तुम्हाला जर मंडणगडवरून pandharpur ला यायचं असेल तर सकाळी धाराशिव गाडी ही 5:45ची आहे मंडणगडवरून. ती खेड, चिपळूण, पाटण, कराड व्हाया pandharpur ला येते. आणि pandharpur ला तुम्हाला विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेण्यासाठी जायचं असेल तर ST stand pandharpur ला उतरल्याच्या नंतर तिथून एक रिक्षा मिळते 50 रुपयामध्ये. एकत्र लोकं असेल तर सीटवरती, नाहीतर जर तुम्ही डायरेक्ट एकट्याने केली तर 50 रुपये ते लोकं घेतात. तिथून डायरेक्ट मंदिराच्या इथे आपल्याला सोडलं जातं. तिथे लॉकर सिस्टम असते. तुमच्याकडे ज्या काही बॅगा असतील किंवा जे काही सामान असेल तुमच्याकडे ते तुम्ही तिथे लॉकरमध्ये ठेवून तुम्ही मंदिरामध्ये दर्शन घ्यायला जाऊ शकता. आणि दोन प्रकारचे दर्शन असतं तिथे. एक मुखदर्शन असतं आणि चरण स्पर्श करण्याचं दर्शन असतं तिथे. तर तिथे खूप लाईन असते, भरपूर मोठ्या संख्येने लोक येतात. तर मित्रांनो, ही एक छोटीशी व्हिडिओ सांगोली तालुक्यामधली आपण बनवलेली आहे. आता ह्या वेळेला जी निवडणुकीची जी धामधूम चाललेली आहे त्याच्यामध्ये इथे ह्याच्यापूर्वी आज जे शहाजी बापू आमदार आहेत त्यांच्या आधी गणपतराव देशमुख हे आता डेड झालेले आहेत, पण त्यांचा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड झालेला आहे ते आमदारकीमध्ये निवडून येण्यामध्ये सलग ते 12 वेळा आमदार निवडून आलेले आहेत. इथे जेव्हा मी आलो तेव्हा माहिती घेतली, कारण शहाजी बापू यांचा जो डायलॉग फेमस झालेला आहे त्याच्यामुळे इथे चौकशी केली तर इथे आता तिहेरी लढत आहे ह्या विभागामध्ये. गणपतराव देशमुख यांचा आता मुलगा उभा आहे, आज ते हयात नाही आहेत पण त्यांचा मुलगा उभा राहिलेला आहे आणि शहाजी बापू आहेत, आणखी एक व्यक्ती आहे, अशी तिहेरी लढत इथे आहे. तर मित्रांनो हे पहा, इथे पाहू शकता म्हशींची छोटी छोटी हे आहेत, पिल्ले आहेत. हे पहा शहाजी बापू यांचा प्रचार जोरदार चालू आहे इकडे. हे पहा, हे पहा इकडची शेती आहे, तुम्हाला दाखवतो इथे. इथे शेती आहे, शाळा आहे, मध्ये पोरं फटाका चालू आहे. शाळा शाळा आहे, गाव आहे, तालुका sangola. पावसाचं वातावरण छान, इकडे ओपन निसर्ग, चांगला ऑक्सिजन. जे शहरामध्ये लोक राहतात त्यांना कशी दगदग असते सगळे, सकाळी बाहेर पडल्यापासून गाडी, रिक्षा, टॅक्सी, बस, ट्रेन, दगदगीचे जीवन आहे. पण इकडे कसं एकदम छान निसर्ग आणि जीवन चांगलं आहे. कहते हैं. इकडे मेंढरांचं पालन जास्त होतं. हे पाहू शकता इथे मेंढरं आहेत सगळी. हे पहा, शांत बसलेले सगळे.
तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, आपण आता या मक्याचं झाड आहे, या शेतामध्ये आहोत आणि मक्याचं जे कणीस आहे ते तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने हे कणीस असतो, हे पहा तयार होत आहे. आणि ह्याच्या अंतर्गत भेंड्यांची लागवड केलेली आहे, मिरचीची लागवड केलेली आहे, अशा पद्धतीने लागवड केलेली आहे. आज आपण sangola तालुक्यामध्ये आहोत आणि तुम्हाला हा इथलं जे शेतीचं जे चित्र आहे हे दाखवत आहे. आणि हे सगळं जे माध्यम आहे ना, त्याचा माध्यम आहे RCM business. कारण RCM बिझनेसमध्ये मी जर जॉईन नसतो आणि ह्या बिझनेसमध्ये मी काम केलं नसतं तर ही फिरण्याची संधी कुठेही मिळाली नसती. तर RCM बिझनेसच्या माध्यमातून मी आता जयपूर आहे, उदयपूर आहे, त्याच्यानंतर राजस्थान आहे, गोवा आहे, सगळीकडे फिरण्यासाठी ह्या बिझनेसच्या माध्यमातून मिळतो. ह्या बिझनेसमध्ये लर्न, अर्न आणि एन्जॉय हे तिन्ही गोष्टी तुम्हाला मिळतात. फक्त तुम्हाला हा बिझनेस शांत डोक्याने समजून घेणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे सिस्टीमने काम करून तुम्ही ह्या बिझनेसमध्ये सक्सेस होऊ शकता. आज बरेच लोक ह्या बिझनेसमध्ये जॉईंट तर होतात, पण फक्त एकदा दोनदा खरेदी करतात आणि गप्प बसतात. तर मित्रांनो, जी लोकं सक्सेस होतात ना, त्याच्या पाठी खूप कष्ट असतात. एका रात्रीमध्ये कोण अमीर होत नाही. आणि RCM बिझनेसमध्ये जॉईन झाल्यानंतर लोकांना हेच समज असतो की मी दोनदा तीनदा खरेदी केली की मला इन्कम कमिशन आला पाहिजे. पण ह्याच्या आधी लाखोची खरेदी केलेली आहे बाहेरच्या दुकानातून, तिथून कधी 1 रुपया आलेला का आपल्या अकाउंटला? तर नाही आलेलं आहे. आणि मी स्वतः दुकानदार आहे, त्याच्यामुळे मी लाखोचा माल घेतलेला आहे, पण माझ्या अकाउंटला कधी 1 रुपया आला नव्हता. RCM बिझनेसची पहिली खरेदी केली आणि माझं कमिशन आलेलं 244 रुपये आणि तिथून मी ह्या बिझनेसला सुरुवात केली. आज ह्या बिझनेसमधून एक टेक्निकल पिन जी आहे, जे प्रत्येकाचं स्वप्न आहे या बिझनेसमध्ये, त्या पिन लेवलला आहे. आणि त्या पिनच्या माध्यमातून मी आज इकडे pandharpur sangola तालुका आहे, इथून pandharpur एक 60 किलोमीटर आहे. आणि काल आपण pandharpur मध्ये जाऊन विठ्ठल रखुमाईचे दर्शन पण घेतलेले आहे. आता जर बघायला गेलो तर आपण स्पेशल कधी येऊ शकत नाही किंवा यायचं झालं तर ते वेळ सगळ्या गोष्टी ठरवाव्या लागतात. पण इथे ह्या बिझनेसमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला फिरायला पण मिळतो, शिकायला पण मिळतो आणि त्याच्यामधून तुम्ही पैसा पण कमवता. तर मित्रांनो, ह्या बिझनेसची पूर्ण माहिती घेऊन ह्या बिझनेसमध्ये वर्क करून चांगल्या इन्कम घेऊ शकता आणि तुमची सगळी स्वप्न पूर्ण होऊ शकतात. तर त्या माध्यमातून आल्यामुळे तुम्हाला हे आज इथे दाखवत आहे मी. इकडची जी शेती आहे सांगोली तालुक्यामधली, हे पहा, इकडचा निसर्ग आहे छान असा. हे पहा, हे मक्याच्या बागेमध्ये मक्याचे जे शेत आहे, लागवड केलेली आहे, तिथे आपण आहोत. हे पहा, हे पूर्ण मक्याची शेती आहे. आणि हे जे आहे हे गवारची लागवड केलेली आहे. त्याच्यानंतर त्यांनी मिरची लावलेली आहे, भेंडी लावलेली आहे. म्हणजे एका शेतामध्ये आहे ना वेगवेगळ्या प्रकारचे पीक घेऊ शकता. टोमॅटोची झाडं लावलेली आहेत. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, आवडली तर नक्की व्हिडिओला कमेंट करा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. सुनील रटाटे या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आशीर्वाद तुमचे राहू द्या. धन्यवाद. भेटूया का पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.